दमदार अभिनय, स्टायलिश अंदाज यासाठी ओळखला जाणारा मराठमोळा अभिनेता म्हणजे गश्मीर महाजनी. देऊळबंद, सरसेनापती हंबीरराव अशा अनेक चित्रपटांमधून वैविध्यपूर्ण भूमिका साकारत गश्मीरने प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिनयासह गश्मीर सोशल मीडियावर देखील चांगलाच सक्रिय असतो. बरेचदा सोशल मीडियाद्वारे तो चाहत्यांशी संपर्कही साधताना दिसतो. मात्र प्रेक्षकांच्या या लाडक्या अभिनेत्याला बरेचदा ट्रोलिंगचा सामनाही करावा लागतो. वडिलांच्या मृत्यूनंतर तर गश्मीरला नेटकऱ्यांच्या अनेक प्रश्नांना तोंड द्यावे लागले. यावेळी गश्मीरने बरेचदा मौन धारण केलेले पाहायला मिळाले, तर काही वेळा त्याने या चर्चांना, टोमण्यांना सडेतोड उत्तर देखील दिलं. गश्मीरने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्याच्या कुटुंबाच्या पाठिंब्याबाबत भाष्य केलं आहे. गश्मीर महाजनीने नुकतीच वायफळ या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली होती. यावेळी त्याने त्याच्या बालपणाविषयी, त्याच्या करिअरबाबत व कुटुंबाबाबत अनेक भाष्य केलं आहे. माझं कुटुंब, आई यांनी खूप पाठिंबा दिला. मी एकही चित्रपट केला नव्हता तेव्हा मी लग्न केलं. त्यावेळी मी सर्वात कठीण काळातून जात होतो, म्हणून मी लग्न केलं. त्याचं कारण असंही होतं की मला गौरी आवडली होती आणि मला तिच्याबरोबर लग्न करायचंच होतं. आपण असा विचार करतो की चार पैसे येऊ देत मग लग्न करतो, पण मला असं वाटतं की लग्न केल्याने चार पैसे येतील आणि त्यानंतर सिनेमावर जास्त लक्ष केंद्रित करता येईल. अनेकांनी मला सल्ले दिले, लग्न केल्यानंतर भावनिक स्थैर्यता मिळते, त्यामुळे त्या व्यक्तीला 4 वर्षे दूर ठेवणं आणि आपण आपला संघर्ष करत बसणं हे परत नैराश्यात जाण्यासारखं आहे. कारण जे सगळं सकारात्मक वाटतंय तसा सतत प्रवास सकारात्मक नाही झाला. मी 15 ते 17 या काळात काम केलं असेल, पण 17 ते 18, 19च्या काळात मी प्रचंड नैराश्यात होतो. मग परत नैराश्यातून बाहेर येत मी 7-8 वर्ष खूप चांगलं काम केलं. त्यानंतर 24 ते 28व्या वर्षी मी पुन्हा प्रचंड नैराश्यात गेलो. मी खूप दारू प्यायचो, दिवसभर दारू प्यायचो. मी स्वतःला 6 महिने एका रूममध्ये कोंडून घेतलं होतं. मी बाहेर जायचो नाही, मी कोणाचे फोन उचलायचो नाही, कारण मी एका चित्रपटाची निर्मिती केली होती व त्याचे दिग्दर्शनही केले होते. नील डिसूजा परत आलाय असं त्या चित्रपटाचं नाव होतं. सुहास शिरवळकरांच्या प्राक्तन नावाच्या पुस्तकातून मी ती कथा घेतली होती. त्यामुळे अशोक मेहता साहेब हे माझे सहनिर्माते होते. त्या चित्रपटाचं शूटिंग सुरू असतानाच त्यांचं निधन झालं. ती फिल्म चालली नाही. मी घरावर कर्ज काढून ती फिल्म केली होती. त्यातून मी पदार्पण करणार होतो. गश्मीर पुढे असंही म्हणाला, त्याच्यानंतरचे 2-3 वर्ष डिप्रेशनमध्ये गेले. मग मी लग्न केलं आणि अभिनेता म्हणून काम करायला सुरुवात केली. तर चढउतार कायम चालू असतात, पण यामधून मला बाहेर आणण्यासाठी माझ्या कुटुंबानं खूप मदत केली. आणि आता मुलगा झाल्यानंतर तर कधी कधी मनात असे वेगळे विचार येतात की काही गोष्टी ठरवल्या तशा घडत नाहीत, पण कायम आई, पत्नी, मूल, बहीण हे सगळे बरोबर असतात. असं काही नाही की त्यांना काही समजवण्याची गरज आहे, फक्त त्यांचं जवळ असणं कधी कधी खूप महत्त्वाचं असतं.
कोणी काही करायची गरज नसते, ते असतात हे फार महत्त्वाचं असतं, असं म्हणत गश्मीर महाजनीने कुटुंबाच्या पाठिंब्याबाबत भाष्य केलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.